नमस्कार, मी भाऊसाहेब कसबे, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जो काही हप्ता आहे, जो काही त्याचं वितरण आहे तो सुरू झालेला आहे. ज्या पण लाडक्या बहिणींना हप्ता आला नसेल, घाबरायची काही गरज नाही, कारण हे जो काही वितरण आहे तो 3-4 दिवस हे चालू राहणार आहे. आज जो काही पहिला टप्पा आहे त्या पहिल्या टप्प्यात जे भरपूर महिलांना जो काही हप्ता आहे तो मिळाला आहे. जो काही पहिला जो टप्पा आहे त्याचं वितरण हे सुरू झालं आहे. जे काही दुसरा टप्पा आहे ते उद्या सुरू होईल. घाबरायची काही गरज नाही. आणि याच्यामध्ये ज्या लाडक्या बहिणीने KYC केली नाही, आता अशा लाडक्या बहिणींना पण KYCची जी मुदत आहे ती वाढवण्यात आलेली आहे. तर KYC करायची काही टेन्शन नाही आणि ते पोर्टल आता व्यवस्थित चालू झालं आहे. तुम्ही CS सेंटरवरती जाऊन किंवा तुम्ही तुमच्या मोबाईलवरती जाऊन KYC करू शकता. जर मोबाईलवरती येत नसेल तर सोपा पर्याय, तुम्ही CS सेंटरवरती जावा आणि तिथे जाऊन व्यवस्थित KYC करून घ्या. जो काही हप्ता आहे, जो काही आता जे वितरणाची प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. भरपूर काही महिलांना जो पहिला टप्पा आहे या टप्प्यामध्ये भरपूर महिलांना पैसे आले नाही, तर अशा महिलांना काही घाबरायची गरज नाही. जो दुसरा टप्पा आहे त्या टप्प्यामध्ये पैसे येऊन जातील. दुसऱ्या टप्प्यामध्ये नाही आले तर तिसऱ्या टप्प्यामध्ये पैसे येऊन जातील. जो काही पहिला टप्पा जो काही आज वितरण सुरू होत आहे, जो काही दुसरा टप्पा आहे त्याचं वितरण हे उद्या सुरू होईल, नंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये वितरण सुरू होईल. घाबरायची काही गरज नाही, पैसे तुमच्या अकाउंटला हे जमा होतील. ज्या लाडक्या बहिणीने KYC केली नसेल पैसे अकाउंटला येऊन जातील. ज्या कोणत्या लाडक्या बहिणीचे काही प्रॉब्लेम असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि KYCची मुदत ही वाढवण्यात आलेली आहे, तरी घाबरायची काही गरज नाही. व्यवस्थितरित्या KYC करून घ्या. मोबाईलवरती होत नसेल तर जवळच्या CS सेंटरवरती जाऊन तुम्ही KYC करू शकता. जे काही वितरणाची प्रोसेस आहे ते चालू झालेली आहे. आपल्या चॅनलवरती आवश्यक ती माहितीच आपण सांगत असतो. विनाकारण 1 मिनिटाचा अपडेट आहे, त्या 1 मिनिटासाठी 10 मिनिट लावणं आणि लांबलचक व्हिडिओ तयार करणं आपल्या चॅनलवरती तसं नसतं. जे माहिती आहे तेच माहिती आणि जेवढी आहे तेवढी सांगण्याचा मी प्रयत्न करतो. विनाकारण लांबलचक व्हिडिओ मी बनवत नाही. चॅनल जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. धन्यवाद.